टेंट हाऊस यायला रे.
हाताने जेवायला.
चिंतात.
टेंट हाऊस आणायलो.
कोण
आणू का?
कोणाला?
नको बस इथं तू, मी आणतो तुला.
ज्यानं जेवण केलं हाताने त्याला टेंट हाऊस.
मला टेंट हाऊस.
हो, मग जे हाताने जेवल का Tent house.
दोघं दोघेला दोघे भावाला.
Tent house मला
हां, टेंट हाऊस आणायचं मग. बापरे
मी चालू.
बापरे, टेंट हाऊस. हां
तीन तास
हम्म, ती पोळी बी बाळा.
बोलल्याला हे
हम्म.
हां.
टेंट हाऊस नाही, पोळी आहे.
हम्म.
तीन तास पोळी आहे, पोळी नाही.
वंश आता हाताने जेवण करायलाय. येदू
ते पोळी आहे नाही म्हणाय, पोळी नाही म्हणाय, पोळी नाही.
वंशवात हाताने जेवण करायचं.
त्याला त्याला काय करायचं, रोज तुझ्यासोबत जेवू द्यायचा. मग ते हाताने जेवते. हां, तुझ्यासारखं.
बाबा
हम्म.
त्याला दे ना थोडीशी पोळी दे.
दिली.
बापरे, तेवढी संपू दे.
थांब, आताच नको त्याला खाऊ दे.
संपू दे.
हां, फिनिश कर म्हणा.
नंतर उठायचं, छाती नंतर उठायचं,
हां, जेवण झाल्याच्या नंतर उठायचं.
नंतर उठायचं.
हां, सगळं सगळं फिनिश करायचं.
सगळं सगळं पिणी चालायचं, मग उठायचं.
हां,
आता येत होत. संपू दे. हे भाजी नको, ते भाजी चाललं नुसतं. हे नाही
चॉकलेट नाही, ते कापड आहे मग.
कापाला खायचं नाही, मी त्याचे संपून टाकते.
हम्म.
दादून संपून टाकले सगळे चॉकलेट.
किती कपला मी संपून टाकते. आता मी तुला नवे देतो, नवे आणतो.
आता नवीन आण वंशला. कुठून आणतो? इथून नाही, दुकानातून.
खाऊन टाक ना माझी तोंडातलं.
पैसे आहेत का तुझ्याकडं?
हे काय ते मी देतो तुला.
नाही खाऊ दे त्याला तोंडातलं आधी.
हे
काय मग. बापरे, झालं का जेवण वंशू? जेवण झालं?
जीवन
एवढं आहे ते.
एवढं एवढं राहिलं का? एवढं राहिलं, बापरे.
हॅलो वंशू.
माझी वय ही पण माझीच वय.
हा ये आता पा. काय शाबास.
अरे बापरे, शाबास. काय म्हणा भाऊला म्हण.
बावला.
भाऊला सांग ना.
भाऊ ही ही
नाही.
भाऊला थोडीशी दे, तोडून दे भाऊला छोट पीस.
तुझीच वही.
ही ही ही
हां. भाऊ, तोंडातलं काय अगोदर संपू दे ते. पाय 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 ताटात जातात.
सरळ बस, सरळ बस मंदिर घालून.
हे सगळं बाबा.
हं.
वंशू.
माझी.
अरे बापरे, अरे बापरे.
शाबास.